Hi friends, welcome to My Dvija. गरोदरपणात एक्झॅक्टली कोणत्या गोष्टी खायच्या नाहीत किंवा कोणत्या गोष्टी कधीच खायच्या नाहीत, फार महत्त्वाचं. खूप साऱ्या गोष्टी आपल्याला जगात माहिती नाही. पपई नाही खायची, नाही पायनॅपल नाही खायचं, नाही आंबा नाही खायचा. पण हे खरं आहे का खोटं आहे? बाबा आपल्याकडे आपण पपई खाल्लं नाही तर चालत नाही, किंवा आपल्याकडे आपण पपई खाल्ली तर चालते. चोरून पपई खाल्ली तर चालते का? मला इच्छा झाली म्हणून पपई खाल्ली चालते का? बाहेरच्या देशात लोक पपई खातात, त्यांना तर काही होत नाही. असे काही प्रश्न तुमच्या मनात पडतात की पडतच नाहीत? जर पडत नसतील तर काहीतरी चुकतंय. काही प्रश्न तुमच्या मनात पडले पाहिजे. काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घ्या. गरोदरपणात अख्खाच्या अख्खा फोकस हा बाळाकडे शिफ्ट होतो. बाळाकडे जेव्हा फोकस शिफ्ट होतो तेव्हा प्रत्येकजण काय विचार करताय, असं काहीही करायचे नाही ज्याने त्याने कळा सुरू होतील, असं काहीही करायचं नाही ज्याने शरीरात उष्णता तयार होईल, असं काही करायचं नाही जेव्हा आई किंवा बाळाला त्रास होईल. म्हणजे काय, हे सगळे पूर्वीच्या काळाच्या ज्या गोष्टी आहेत त्या कुठेतरी हे समजून उमजून आहे की उष्ण होत आहे का, लेबरच्या कळा येऊ शकतात का, किंवा बाईला त्याचा त्रास होऊ शकतो का. म्हणून प्रत्येक गोष्ट चुकीचीच आहे असं नाही. जी काही काही गरोदर बायका काय करतात, ते सासू म्हणते ना म्हणजे नाहीच करायचं, हे ती लोकं सांगतात ना म्हणजे नकोच ते आपल्याला. ह्या एक्स्ट्रीमिटीजवर न जाता जर आपण खूप ओपन हार्टेडली विचार केला की ॲक्च्युली पूर्वीच्या काळी असं का होतं, सी पूर्वीच्या काळी डॉक्टर तेवढे नव्हते, सोनोग्राफीज तेवढ्या नव्हत्या, एखादीला ब्लिडिंग झालं, मिसकॅरेज झालं किंवा एखाद्या गोष्टीचा त्रास झाला तर ॲज सच काही सोल्युशन्स नव्हते. मग हे सगळं जपायचं कसं? बाबा त्या गोष्टी खाऊच नका ना ज्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो. सो ह्या सगळ्यांमधून कुठेतरी भरपूर गोष्टी तयार झाल्या ज्या मिथ्स आहेत आणि काही गोष्टी ट्रूथ पण आहेत. चला जाणून घ्या. पपई कधीही गरोदरपणात खायची नाही, हे खरं आहे का खोटं आहे? अर्धं खरं आहे, अर्धं खोटं आहे. अर्धं खरं म्हणजे काय, कच्ची पपई गरोदरपणात खायची नाही. कच्च्या पपईत एक टाईपचं एन्झाईम असतं ज्याच्यामुळे तुम्हाला लेबर पेन किंवा कळा येऊ शकतात. पण याचा अर्थ हा नाही की अर्धा चमचा कच्ची पपईची चटणी खाल्ली आणि लगेच मला कळाले. कच्ची पपई खायची नाही म्हणजे अख्खी पपई किंवा अर्धी किंवा पाऊण पपई खायची नाही. श्रेया, एवढी पपई कोण खातं, बरोबर आहे की नाही? म्हणून सांगते की कच्ची पपई चुकून एखादा चमचा पोटात गेली काही फरक पडत नाही, पण अगदी अशी बाऊलभरच खाल्ली आणि वाटीभरच खाल्ली ते अवॉइड करायचं. पूर्णतः पकलेली पपई ज्याच्यावरचा व्हाईट भाग काढून टाकलाय, साल काढून टाकलाय आणि जो खालचा भाग असतो तशी एखादी किंवा दुसरी फोड जर गरोदर बाईंनी खाल्ली तर तिच्या बाळाच्या त्वचेसाठी चांगलं आहे, हिमोग्लोबिनसाठी चांगलं आहे, तुमच्या डोळ्यासाठी चांगलं आहे, तुमच्या स्किनसाठी चांगलं आहे. ते इनफॅक्ट ते चांगलंच करेल, वाईट करणार नाही. पपई गरोदरपणात खायची नाही याच्या रिलेटेड ट्रुथ आणि मिथ आपण जाणलं. दुसरं, पायनॅपल खायचा नाही, अननस.
पायनॅपलच्या सेंटरला असा एक कडक भाग असतो आणि साईडला रसदार भाग असतो. जो पायनॅपलचा सेंटरचा भाग असतो गोल, त्या गोल भागात एक एन्झाईम असतं ज्याच्यामुळे लेबर पेन इनिशिएट होऊ शकतो. म्हणून आपण म्हणतो की ड्यू डेटच्या आसपास जर तुम्हाला कळ्या पाहिजे असतील ना तर पायनॅपल खावा, स्पेशली त्याच्या सेंटरचा भाग. पण याचा अर्थ काय, आत्तापासून जर तुम्हाला कधी एखाद वेळेस पायनॅपल खायची, एखाद वेळेस पायनॅपल ज्यूस प्यायची इच्छा झाली तर लगेच बाळाला काहीही होणार नाही. पण प्रयत्न करा की पायनॅपलचा जो सेंटरचा गोल भाग असतो ना तो नाही खायचा, तर तो तुम्ही एखाद दुसरी स्लाइस खाल्ल्याने फरक नाही पडत. तिसरी गोष्ट, दररोज नारळ पाणी प्या असं सांगणारा एक क्राऊड आहे आणि दररोज नारळ पाणी पिल्याने बाळाचं डोकं मोठं होतं असं सांगणारा एक क्राऊड आहे. तर याच्या मागचं मिथ काय श्रेया? खूप सिम्पलची गोष्ट आहे. नारळ पाणी हे डायुरेटिक आहे. डायुरेटिक म्हणजे काय, ज्याने तुम्हाला जास्त सुसू होतं, ज्याने तुमच्या अंगावरची सूज कमी होते. तर नारळ पाणी पिल्याने फायदे भरपूर होतात, पण अगदी दररोज दिवसाला दोन नारळ पिलेत नाही ते चांगलं नाही, कारण नारळ पाणीमुळे कधी कधी शुगर पण वाढू शकते. शुगर ज्या माणसाची वाढते त्याच्या बाळाचं डोकं मोठं होतं, म्हणून ते इनडायरेक्ट कनेक्शन आहे. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, नारळ पाणी दिवसातून एकदा किंवा ऑल्टरनेट डे जर तुम्ही घेत असाल, पण नारळाची जी साय असते किंवा मलई असते किंवा ज्याला आपण कोकोनट फ्लेश असं म्हणतो, पांढऱ्या रंगाची मलई, ही जर गरोदर बाईने दररोज खाल्ली तर त्याचा गरोदर बाईला अतिशय उपयोग होतो. बाळाच्या स्किनसाठी, बाळाच्या ब्रेनसाठी, तुमच्या बॉडीसाठी खूप जास्त चांगलं. म्हणून दररोज नारळाची मलाई घ्या. श्रेया, कोकोनट वॉटर आमच्याकडे पॅकेटमध्ये मिळतो किंवा बॉटलमध्ये मिळतो, ते घेऊ का? इंटरनॅशनली राहणारे असे कित्येकही लोक आहेत ज्यांना फ्रेश नारळ बघायलाच मिळत नाही, तर मग तुम्ही बॉटलमधल्या फ्रेश कोकोनट वॉटर जे असेल ते पण घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. पुढचा खूप महत्त्वाचा मिथ, चहा आणि कॉफी पिल्याने काळं कुट्ट बाळ जन्माला येतं. तसं काही नाही आहे. तुम्ही स्वतःला विचारा, चहा कॉफी तुम्हाला पिल्याशिवाय तुमच्या गाडीचं इंजिन चालू होतं का? नाही होत, माझे डोळेच उघडत नाही श्रेया. मग चहा कॉफी प्या ना, काय प्रॉब्लेम काय तुम्हाला? काय नाही करायचं, मी दिवसाला आठ कप चहा पिते, ऑब्व्हियसली नाही प्यायचा, पित्त वाढलं, झोप उडाली, रात्री झोप नीट नाही लागली, रात्री खूप कॉफी पिलं तर त्याने तुम्हाला त्रास होणारच आहे. म्हणून चहा जर दिवसातून एखाद दुसरा कप तुम्ही घेत असाल तर काहीच प्रॉब्लेम नाही आणि इनफॅक्ट तुम्हाला त्याच्यावरती विचार करायची पण गरज नाही. पुढची गोष्ट, गरोदरपणात चुकूनही आलं जास्त घ्यायचं नाही. आलं फार उष्ण असतं. अरे तशा भरपूर गोष्टी उष्ण आहेत, ओवा उष्ण आहे, आलं उष्ण आहे, सुंठ उष्ण आहे, म्हणजे काय तुम्ही त्या गोष्टी घेणारच नाही आहे का? मॉडरेट अमाऊंट, मॉडरेट अमाऊंट म्हणजे काय, बेसिक अर्धा चमचा, पाव चमचा, डिपेंड्स तुम्ही कोणती गोष्ट कन्सिडर करताय. ती गोष्ट तुम्ही गरोदरपणाच्या आधी जेवढी घेत होतात तेवढी गरोदरपणात पण घेतलं तर काहीही फरक पडत नाही. तुमचं बाळ मुळात तुमच्या बॉडीत उष्णता खूप जास्त वाढवतं. त्यामुळे आपण असं म्हणतो की अशा जास्तीच्या गोष्टी खाऊ नये की मला हीट होती पण मी त्या गोष्टी खातच चालले खातच चालले, ते आपण अवॉइड केलं पाहिजे, कारण त्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो.
पुढची महत्त्वाची गोष्ट, बेकरी गरोदरपणात जेवढी लिमिट करता येईल तेवढी करायची. म्हणजे मैदा, ज्याच्यात तुमचं आलं ब्रेड, बन, बन मस्का, खारी, टोस्ट, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, एकतर याच्यात सोडा यूज होतो, baking powder, baking soda use होतो, मैदा खंडीभर प्रमाणात यूज होतो. यांनी तुमच्या बॉडीतला मेदधातू, मेदधातू म्हणजे फॅट डिपॉझिशन जे आहे ते वाढतं. ते खाल्ल्याने तुमची ब्लड शुगर शूट होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. बेकरी खाल्ल्याने तुमचं ब्लड प्रेशर शूट होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. म्हणजे थोडक्यात काय, तुम्ही जेवढं बेकरी फूड खाल तेवढे तुमची हेल्थ कॉम्प्रोमाइज होते आणि ती अप अँड डाऊन होत राहते. म्हणून काळजी घ्यायची की बेकरी जेवढी कमी खाल तेवढं. आज माझा वाढदिवस आहे, मी खाऊ का? खा ना बाबा, काही फरक नाही पडत एक दोन तुकडे खाल्ल्याने. पण मी दररोज नाश्त्याला ब्रेड खाते किंवा मला सँडविचेस खूपच जास्त आवडतात, मी दररोज मॅगीच खाते मैद्याची, हे तुम्ही जेवढं अवॉइड कराल तेवढं तुमच्यासाठी खूप जास्त चांगलं. पुढची महत्त्वाची, गरोदरपणात दूध घेतलंच पाहिजे का घ्यायला नकोय? आयडियली घ्यायला नकोय टू मच दूध. गरोदरपणात पण तुम्ही चारशे एम एलपेक्षा जास्त दूध नाहीच घेतलं पाहिजे, कारण जर तुम्ही चारशे एम एलपेक्षा जास्त दूध घेतलं तर तुम्हाला कॉन्स्टिपेशन आणि गॅसेस, ढेकर येणं हे सगळे त्रास वाढतात आणि त्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो. म्हणून काळजी घ्या की उगीचच तुम्ही गरोदर आहात म्हणून आपलं दूध आतमध्ये घालतच चाललात असं काहीतरी तुम्ही अवॉइड करायची सक्त गरज आहे. ते झाले त्या काही बेसिक गोष्टी ज्या गरोदरपणात लोकं सांगतात की बिलकुल नाही खायच्या, पण तुम्ही खाऊ शकता, ज्या मूळ आपल्याला ऐकून माहीत आहेत. काही अजून गोष्टी आहेत जे लोकं म्हणतात की गरोदरपणात फणस नाही खायचा, आंबा नाही खायचा. त्यातून तुम्ही गरोदरपणात कोणतीही उष्णतेवाली भाकरी म्हणजे बाजरीची भाकरी नाही खायची, नाचणी जास्त नाही खायची, किंवा तुम्ही ज्वारीची भाकरी खूप जास्त नाही खायची, असे मिथ्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. पण तुम्हाला एक सिम्पल आणि सोपी गोष्ट सांगते, कोणतीही गोष्ट मॉडरेट अमाऊंटमध्ये म्हणजे लिमिटेड अमाऊंटमध्ये जर तुम्ही घेत असाल तर त्यांनी कोणताही फरक पडत नाही. इनफॅक्ट ते तुम्हाला फायद्याचंच राहील. ताक घेणं खूप फायद्याचं, गाईचं तूप घरी केलेलं लिमिटमध्ये घेणं खूप जास्त फायद्याचं. म्हणजे थोडक्यात तुम्हाला हे समजून उमजून पुढे जायचं आहे की मी कोणती गोष्ट करते आणि मी कशासाठी करते, हे ज्या क्षणी तुम्हाला कळेल त्या क्षणी तुम्हाला फायदा होईल. तुमच्या गरोदरपणाच्या जर्नीमध्ये जर तुम्हाला वाटलं की हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्हाला गर्भसंस्कार, labour preparation, breast feeding, baby care यापैकी काही पण शिकायचं असेल आणि माझ्याकडून शिकायचं असेल तर नक्की कनेक्ट व्हा on W W W dot My Dvija dot com. Have a great time. Take care. Bye bye.